हनुमान बाबा हनुमान जी को महान त्यागी बाबा जुमदेव जी प्रणाम परमात्मा <coughs> एक सेवक संस्था तुम्हाला आश्रम रामटेक परमात्मा एक सेवक संस्था गोठनगाव आणि आज या गावामध्ये भव्य असं आनंदमय सेवक संमेलन सोहळा आयोजित केलेला आहे आणि यामध्ये बाबाच्या कार्याला मदत करणारे खूप मेहनत घेणारे आमचे मधुरकर भाऊ दोंदलकर मार्गदर्शक गोठणगाव त्यांच्यासोबत श्रीमान कैलासजी शेंडे तास यांनी आपला अथक परिश्रम करून आज आपल्या समोर हा कार्यक्रम आयोजित केला याचा लाभ आपण घेत आहोत यामध्ये भगवान बाबा हनुमान जी उपस्थित आहेत त्यांना माझ्या प्रणाम तसेच आपले सद्गुरु महांत्याजी बाबा जी, जी उपस्थित आहेत त्यांना माझ्या प्रणाम सेवक सेविका बालगोपाल आजच्या कार्यक्रमाचे हो अध्यक्ष महोदय श्रीमान जयरामजी माहेजन साहेब परमात्मा एक सेवक संस्था दुधारासन रामटेक येथील मार्गदर्शक यांना माझा नमस्कार या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले आजच्या कार्यक्रमाचे का का उद्घाटक संस्थेचे मार्गदर्शक श्रीमान संभावर गुरुजी हेमंतजी संभावर गुरुजी यांना माझा नमस्कार आज आपल्या कार्यक्रमाला का चार चांद लावणारे कार्यक्रमामध्ये उत्साह आहे आमचे अशोक भाऊ नंदनवार गुरुजी कार्यक्रमाला उपस्थित झाले यांना माझ्या नमस्कार आणि समस्त सेविका बालगोपाल यांची सर्व टीम सर्वांना माझ्या नमस्कार तर पहा ही बाबांची कृपा आहे आणि बाबाला आपण बोलवलं नाही आमंत्रण नाही केलं तर बाबाला कसं वाटेल एवढा मोठा कार्यक्रम करत आहोत आपण बाबाला आपण आपल्या आत्म्यातून बोलवलंच पाहिजे की नाही बोलवलं पाहिजे तर आज बाबा में आपल्याला सहारा कोण आहे अरे आपण छत्तीस कोटी देवांगण पूजत होतो खूप काही केलं पूजा केली पहाडावर गेलो के महादेवाला केलं देवळात सर्व के काही आज सर्व आपल्याला सुख शांती समाधानी मिळाली नाही आणि आज आपण या परमात्माच्या मार्गात आलो सर्वाला विसर्जन केलं आज आपलं कोण आहे बाबा आहे भगवंत आपल्या जेवढ आहे या मेरा बस तेरे रा सहारा है, आ जाओ बाबा मेरे ने पुकारा है आपण जर भगवंताला बाबाला आपल्या अंतर आत्मेतून हाक मारली रामदास भाऊ तर बाबा निश्चित धावून येत असतो आमचा अनुभव आहे आम्ही अनुभव बोलतो आहे बाबा बाबांच्या शिकोणीप्रमाणे आज आनंदमय सोहळा आहे आणि आनंदमय सोहळा आज आपला आनंद केव्हा झाला आपण या मार्गात दुःखाच्या शिरी आलो बाबांनी आपलं जीवन उज्ज्वल केलं आपले दुःख दूर झाले आज आपण चांगले जीवन जगत आहोत आज आपल्याला बाबांनी आनंद शिकवला म्हणून आजच्या दिवस खूप चांगला आहे मधुकर भाऊ तुला एवढा मोठा कार्यक्रम घेतला या गावामध्ये आम्हाला बडी बरी आई

जुम देव जी के दुख हरने आए बाबा जुम देवजी हम खुशिया मनाएंगे हम हम बरसाएंगे दुखियों के दुख हरने आए बाबा जुम देव जी हरने बाबा आज आपल्याला एवढं आनंदमय सोहळा आपल्या जीवनामध्ये आज मिळत आहे आपलं जीवन कसं होतं आम्ही त्याच्यातलेच होतो सर्वात जास्त दुःख कोणावर होत बायावर होत या मार्गामध्ये नव्वद पर्सेंट लोक दारूच्या वेस्टना येऊन सुधरत त्याच्यातले आम्ही आहोत आज मार्गा या मार्गामध्ये आलो नसतो तर आमचा परिवार कुठे गेला असतो आम्ही कुठे गेलो असतो आमचं जीवन काय झालं असतं आमच्या मुलाबालांना कोणती रास्ता मिळाली असती त्यांच्या काय झालं असत हे आपल्या सर्व सेवकांना बघायचं आहे म्हणून मी सर्व सेवकांना सांगतो आहे आपण ते पहिला दिवस आपला दिवस माणसाने विसरू नये जो दिवस आपण आपल्या परिवारामध्ये दुःखात होता मार्गात आला पदार्पण केलं सुख आलं सुख आलं म्हणून माणसांनी जास्त जाऊ नये आणि आपल्यावर दुःख होत म्हणून आज या आप परमेश्वरी आपल्याला भगवंत मिळालं मानते त्यागी बाबा चुमदेवजी दुखी कष्टी कैवारी यांचे रखवाली आहेत त्यांचे, त्यांचे कैवारी आहेत बाबा नाहीतर आपल्याला जेव्हा पैसा असला तर सर्व आपल्या जेव्हा त् घेतात परंतु पैसा नसला गरीब गरिबी आली तू आपल्याला सर्व जवळचे लोक आपले सगळे संबंधी रिश्तेदार इष्टमित्र सर्व आपल्याला विसरून जातात परंतु महान त्यागी बाबा जिमदेवजींनी आपल्या सारख्या गोर गरीब दुखी मानवाला गरीब माणसाला आपल्या पदरी घेतलं ना त्या जीवनात स्वर्ग सासागत सारखं चांगलं बनवून दिलं नंदबाबा साहेब बाबा नसते तर काय झालं असत काय झालं असत बाबांनी काय मागितलं आपल्याला आणि बाबाला आपण काय दिलं पाहिजे बाबा धन दौलत पैसा कवडीच्या भुकेला नाही आहे म्हणून बाबाला काय पाहिजे आहे मी तुम्हाला सांगतोय बाबाला काय पाहिजे आहे परिवार सुखी पाहिजे तुमच्या परिवार आनंदमय पाहिजे आहे म्हणून बाबाला आपण काय केलं पाहिजे बाबाला आपण हेच केलं पाहिजे की बहुत प्यार करते हैं बाबा से हम काय पाहिजे बाबाला प्रेम पाहिजे धन दौलत पैसा कवडी नको आहे बाबाला बाबाला आपला प्रेम पाहिजे बहुत प्यार करते है बाबा से हम वचन जो पिला बाबा वचन जो पिला बाबा तो न हम बहुत प्यार हम बहुत प्यार करून प्रेम केलं पाहिजे म्हणून बाबा ही आपल्याला मागे ठेवणार नाही ना बाबा जेव्हापासून आम्ही परमेश्वरी कार्यामध्ये आलो मार्गात आलो तेव्हापासून आम्ही परमेश्वरी कार्याला विसरलं नाही आणि परमेश्वरांनी आम्हालाही विसरलं नाही म्हणून सर्व सेवकांना सेवकिरीना विनंती आहे बाबांनी आपल्यासाठी शाळा बनवून दिली आहे चर्चा बैठक चर्चा बैठक मी आताही सांगतो सर्व सेवकांना सेवकिरीना मुलाबाळांना आपल्या मुलाबाळांना चांगली वळण लावायची असेल मुलाबाळांना चांगलं व्यक्ती घडवायच्या असेल तर आपल्याला चर्चा बैठकीत जावं लागेल आणि आपण चर्चा बैठकीत जाऊन तर आपल्याला परमेश्वरी कार्याबद्दल माहिती मिळेल भगवंताबद्दल काय आहे ते माहीत पडेल आपला मार्ग कसा आहे ते माहीत पडेल आपल्या बाबांनी काय केलं आपल्या गोरगरीब दुखी मानवासाठी ते ऐकायला मिळेल जाणार नाही तर तुम्हाला अनुभव मिळणार नाही तुमचे मुलं बाळा मोठ्या झाल्यावर आपल्याला बरोबर लैनीनं राहणार नाही विसरून जातात मोठ्या झाल्यावर मी ना थोडी घेतली म्हणते सेवा माझ्या बापानं घेतली मोठ्या झाल्यावर हेच ना ऐकतात हेच म्हणतेच ना तुम्ही त्यांना घेऊन जाल त्यांना परमेश्वरी कार्याबद्दल त्याच्या मनामध्ये आपुलकीची भावना जागृत कराल तर त्यालाही वाटेल की माझ्या बाबांनी खूप कष्ट भोगून ही सेवा घेतली आहे आणि तसंच दुःख माझ्या परिवार आलं नाही आणि मी कोणत्या वाटेने चाललं चाल पाहिजे कसं राहिलं पाहिजे बाबाबद्दल आपली भावना कशी पाहिजे भगवंताबद्दल आपले विचार कसे पाहिजे सेवकांबद्दल बाबा आपले विचार कसे पाहिजे आणि नाहीतर भाऊनी सांगितलं असून आपण बरोबर नाही इकडे तिकडे लुबाड लुबड करतो पाहतो आपण शेवकांना दिशाभूल करतो बाबांनी हे कार्य नाही केले बाबांनी हे कार्य केले असते लोकांना चुतिया बनवलं असत तर नागपूर पासून देवलाबाद पर्यंत नागपूर पासून तर या कुई आपला इथं अंबोऱ्यापर्यंत एका बाजूला बाबांची अडीचशे से एकर शेती राहिली असती या बाजूला तीनशे से एकर शेती राहिली असती किती साडेपाचशे एकर जमीन आणि गांधी बागामध्ये या बाजूला तीस मकान या बाजूला तीस मकान राहिले असते मात आपल्या मानते की बाबा जुनीजी बाबांनी हे चिच्या बनवणं काम नाही केलं लोकांना दिशाभूल नाही केलं बाबांनी बाबांनी हे कार्य केलं बाबाचं धन हे दाखवलं हा धन बाबांनी कमावलेला आहे आणि हा नाव बाबाच्या अमार राहील म्हणून सर्व सेवकांना आपल्याला हेच कार्य करायचे आहे तो दिवस आठवा पहिला की मी मार्गात कशासाठी आलो खूप पदासाठी खुर्चीसाठी पैशासाठी नाही आलो आलो मी मी आपल्या आपले दुःख दूर झाले शांती समाधान मिळाली माझ्या हातून एखादी दुखी व्यक्ती अगर चांगला बनत असेल तर ते कार्य आपण केलं पाहिजे बस हेच बाबांनी शिकवलेलं आहे म्हणून बाबा काय म्हणतात काय म्हणतात काय म्हणतात बाबा चाही दिल दुखाना की का सदा न सदा न जमान की का न दिलसी का मेरे जुमे बाबा न हस न सिखाया दुखियों की सेवा करना ये ही बताया मेरे जुम्मे बाबा ने हंसना सिखाया दुखियों की सेवा करना ये ही बताया मत करो प्यारे सेवक मत करो प्यारे सेवक किसी का फसाना نہیں چاہیے دل دکھانا کسی کا نہیں چاہیے دل دکھانا کسی کا نہ رہا ہے نہ رہے گا چمانا کسی کا نہیں چاہیے دل دکھانا کسی کا نہیں چاہیے ना किसी का अच्छा प्रसंग एवढेच बोलतो आपले दोन शब्द समाप्त करतो नमस्कार